जागतिक महिला दिनानिमित्त कर्तृत्ववान महिलांचा रणरागिणी पुरस्काराने सन्मान सोहळा. निफाड येथील माणुसकी फाउंडेशनच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्ताने विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तबगार व स्वयंसिद्धा 21 महिलांचा सत्कार करण्यात आला. तसेच शालेय क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या विद्यार्थिनींचे सत्कार करण्यात आले. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने तृतीयपंथीयांचे साडी देऊन सन्मान करण्यात आले. हा कार्यक्रम लक्ष्मी नागरी पतसंस्था सभागृह, निफाड येथे संपन्न झाला. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते जागतिक महिला दिनानिमित्त कर्तृत्ववान महिलांचा रणरागिणी पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्यांचे सत्कार माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक सागर निकाळे व माणुसकी फाउंडेशनचे अध्यक्ष दिगंबर पाटील वडघुले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लक्ष्मी पतसंस्थेचे संस्थापक नंदलालजी चोरडिया होते. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून मंडळ अधिकारी शीतल कुयटे, डॉक्टर विनय मोगल, नगराध्यक्षा कविता धारराव, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष योगिता पाटील, दिगंबर वडघुले, धारणगावचे पोलीस पाटील राहुल सोनवणे, नाना सांगळे, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत गवळी, रवींद्र अहिरे, दिनेश सोनवणे, लासलगाव प्रेस क्लबचे सदस्य आसिफ पठाण, निलेश देसाई आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र सोमवंशी यांनी केले. kanda Nagari news करिता आसिफ पठाण, लासलगाव.
त्या सर्व आमच्या भगिनींचं कौतुक आणि त्यांचा पुरस्कार इथे आयोजित केलेला आहे. ज्यांना ज्यांना आज इथे पुरस्काराचं वितरण होत आहे, त्या सगळ्या माझ्या भगिनींचं मी मनापासून खूप कौतुक करते, त्यांचं अभिनंदन करते आणि महिला दिनाच्या शुभेच्छा देते. खरं तर ह्या पुरस्काराने आपल्याला एक प्रेरणा इथून मिळणार आहे, ऊर्जा घेऊन आपण जाणार आहोत आणि याच्यामुळे आपल्याला अजून जोमाने काम करण्याची ताकद या पुरस्कारामुळे मिळणार आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या वतीने मी या फाउंडेशनचं खूप मनापासून धन्यवाद देते, त्यांचं आभार देखील मानते.